मित्रांनो, मी चाललो आहे आज माझ्या गावी कर्जतला, फॅमिलीबरोबर चाललो आहे. मस्त दोन दिवस सुट्टी आता, सॅटर्डे आणि संडे. त्यामुळे आमची निघायची तयारी आहे. बघा कसा पसारा निघाला आहे, बारक्या मुलीने काढला होता. मिसेस पण तयारी करते आता निघायची. निघालो आम्ही आता, लॉक वगैरे केलं आहे, चाललो आता. फोर व्हीलरने चाललो मित्र, कारण आजची राईड आपण फोर व्हीलरनेच करणार आहे. बाईकवर नाही आहे, बाईकवर एवढं लांब पॉसिबल नाही चौघांना, त्याच्यामुळं मग आम्ही आता बिल्डिंगच्या बाहेर आलेलो आहे आम्ही. चला निघालो आता. बघा हे आमचं बॅकग्राऊंड लोढा क्राऊन कसं वाटतं मित्रांनो नक्की सांगा. जर तुम्हाला कोणाला रूम वगैरे घ्यायचा असेल तर लोढा हा प्रोजेक्ट एकदम सुंदर असा आहे मित्र. फक्त आपला बजेट पाहिजे मित्र, असं नाही जसं समोरच्याची कॅपॅसिटी असेल तसंच घेऊ शकतो, असं मी कोणाला बलजबरी नाही करत, पण एक सांगतोय म्हणजे जर मोठा प्रोजेक्ट बोलला तर आपला लोढाचे, आणि हा लोढा म्हणजे डोंबिवलीमध्ये मित्र. तसे चार प्रोजेक्ट आहेत, phase two, phase three, Lodha crown आहे, एक्सप्रे मॉल आहे, त्याच्यानंतर फेज टू फेज थ्री, नंतर मानपाडा, मानपाडा प्रीमियर. मी मानपाडा प्रीमियरमध्ये राहतो मित्र सध्या. हे बघा आपण आता निघालेलो आहे, मस्त आलो आपल्या एरियाच्या बाहेर आलेलो आहे आता, मस्त निघालेलो आहे. गावी जायची जी एक्साइट असते ना मित्र, खरंच खूप मस्त वाटतं. आणि फॅमिलीबरोबर चाललेलो आहे, खूप मजा वाटते. आता दोन दिवस मस्त एन्जॉय करणार आम्ही.
थांब ना, हात हात करतोय, दिसत नाही का?
आता पहिले पेट्रोल भरायचं आहे आपल्याला थोडंसं, सॉरी सॉरी चुकीचं बोललो मी, मला ॲक्च्युली डिझेल भरायचं आहे, डिझेल भरलं मी आता. आता आपल्याला हा कोणी फाटा लागलेला आहे मित्र, आणि इथून मस्तपैकी आता राईड घेऊन आपली पुढची राईड कंटिन्यू ठेवणार आहे. मस्तपैकी बघा आता हा रोड मला सुसाट एकदम लागणार आहे. थोडं मध्ये मध्ये काम पण चालू आहे, त्याच्यामुळे मित्र थोडंसं ट्रॅफिकवर लागते. हे बघा मस्तपैकी चाललो आहे आम्ही आता. दोघं मुली मस्त बाहेर, सॉरी गाडीच्या मागे, आणि आम्ही दोघं पुढे बसलेले. थोडी असं नेवाली फाटा सोडला ना तर मग एवढी ट्रॅफिक नसते. आता थोडी ट्रॅफिक लागली होती मागे आम्हाला, नाही आता. चला आपण आता इंटर अंबरनाथला गेलेला आहे. अंबरनाथ हा अंबरनाथचा सिग्नल आहे, इथं पण खूप ट्रॅफिक असते मित्र. ते कधी कधी नशीब असलं चांगलं तर पटकन निघून जातो, तर ट्रॅफिकमध्ये फसतोच. आता हे बघा आता आपण बदलापूर एरियामध्ये आता निघालेलो आहे, म्हणजे आलेलो आहे, पोचलेलो आहे आपण आता. म्हणजे ॲक्च्युली मित्र जुना रोड आहे बदलापूर. चला तिथून पण आपण निघालेलो आहे आता स्ट्रेट. आता आपल्याला हा वांगणी, वांगणीचा ब्रिज आहे मित्र हा. अशी येडी लोक मध्ये घुसतात, स्पीडमध्ये असलं का मग होतं ॲक्सिडंट.
कसा सुंदर रस्ता, असा ओपन वगैरे रस्ता आहे बघा मित्र. चला आम्ही आता थोडं हॉटेलला जातो मित्र, भूक लागले कारण मस्त हा संस्कृती रोडलाच आहे मित्र. मस्त आम्ही आता मागवलेलं आहे मसाला डोसा वगैरे मी मागवलेला आहे. मिसेसनी पण लंच वगैरे मागवला दुसरा. आता आम्ही लंच वगैरे करणार आणि निघालेलो आहे आम्ही आता. कशी झाडी वगैरे किती सुंदर अशी वाटतात बघा मित्र, असा स्ट्रेट एकदम. आता मला वाटतं मी शेलूला पोचलो, शेलू. कसं वळणदार रस्ता वगैरे आहेत बघा मित्र, कसं सुंदर. आता नेरळ, हा नेरळची एरिया पार केलेली मी आता. आता नेरळमधून इथे पण ट्रॅफिक असते मित्र, जर तुम्ही रात्री वगैरे कधी आलो ना फसणार इथे. आता मी थोडं ह एक दोनच्या दरम्यान आलो म्हणून ठीक आहे. हा राईट साईडला गेला ना तो माथेरान रोड आहे मित्र. आता आपल्या लेफ्ट साईडने जायचं आहे मस्तपैकी. ते सुंदर अशी झाडे वगैरे वाटते बघा ना मित्र. आणि वळणदार रस्ते आहे ना, त्यामुळे अजूनच मजा वाटते मला, तर खूप मजा वाटते अशी. चला आपण कर्जतमध्ये एंटर केलेलं आहे. आता कर्जतमधून नंतर पुढे थोडं आमच्या बाजारपेठेत जाऊ, म्हणजे दैवली, कर्जतमधून जे दैवली असतो तिथूनच आम्हाला जावं लागतं. समोर बघा कसा मस्त पुतळा आहे संभाजी महाराजांचा. आता इथून आपण राईड घेऊन आपल्या वासरे खोंड्यामध्ये जाणार आहे आपण, म्हणजे माझ्या एरियाचं नाव वासरे खोंडा आहे असं. चला आपण आता आपल्या हे बघा, हे आपली गावची एरिया, म्हणजे हा माझा गावचा रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे बघा. हा आत्ता दोन तीन महिन्यापूर्वी बनवला होता, खराब झाला. आता हे बघा मी माझ्या गावात एंटर केलेलं आहे. हे आमचं गरिबांचं गाव. पण गाव जी गावची जी मजा असते ना मित्र, खरंच कधी पण आलो ना मला गावी खूप मजा वाटते, कारण लहानपण गेलेलं आहे ना आपल्या गावी. बघा किती मस्त. मित्र जर तुम्हाला कधी यायचं असलं तर इकडे कोंढावणा लेणी आहे, कोंढावणा लेणी, कोंढावणा लेणी इथं खूप प्रसिद्ध आहे आमच्या इकडे. कधी पण तुम्ही येऊ शकता. कर्जतमध्ये बारा किलोमीटर आतमध्ये आहे कोंड, एक खरवंडी गाव आणि एक कोंढावणा. चला आता आपलं घर आलेलं आहे, पोचलेलं आहे आपण. बघा हे लेफ्ट साईडला आहे ते माझं घर आहे. कसं म्हटलं मित्र ब्लॉग वाटला नक्कीच.